मग काय मंडळी, कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळे आनंदात आणि मजेतच असाल. तर मंडळी, आपल्या महाराष्ट्राचे लाडकं व्यक्तिमत्व आणि केंद्रीय रस्ते विकास आणि वाहतूक विकास मंत्री नितीन गडकरी हे सलग गेली 10 वर्ष झालं या पदावर कार्यरत आहेत आणि या पदावर काम करत असताना त्यांनी वाहतूक आणि रस्ते विकासात आमूलाग्र बदल केले आहेत. इतके केले आहेत की लोक त्यांना गडकरीऐवजी रोडकरी असं सुद्धा म्हणत आहेत. खरं तर भारतातील रस्त्यांच्या टोलचे जनक सुद्धा नितीन गडकरी हेच आहेत. गडकरींनी आता टोल प्रणाली आणखी सुलभ करण्याकरता नवीन तंत्रज्ञान आणलंय आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तर मंडळी, कोणताही नवा रस्ता बांधला, पूल बांधला किंवा उड्डाण पूल उभारले की त्याचा खर्च वसूलण्यासाठी टोल नाके उभे राहतात. युती सरकारच्या काळात केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीच टोल नाक्यांची सुरुवात केली आहे. या टोल नाक्यांवर भ्रष्टाचार आणि लागणाऱ्या वाहनांच्या मोठमोठ्या रांगा कमी करण्यासाठी फास्टॅग प्रणाली अनिवार्य करण्यात आली. देशातील रस्ते विकासात मागील 9-10 वर्षात आमूलाग्र असा बदल झाला. रस्ते आणि महामार्गांची बांधणी करताना नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर अधिक भर दिलाय. त्यामुळं संपूर्ण देशात रस्त्यांचं जाळं उभारून भारताच्या आर्थिक प्रगतीला चालना मिळाली. एक काळ असा होता की टोल नाक्यावर लांबच लांब रांगा पाहावयास मिळायच्या. तेव्हा लोक रोख रक्कम देऊन टोल प्लाझा क्रॉस करत असत आणि त्यानंतर सरकारनं फास्टॅगची सुविधा आणली आणि आता सरकार निवडणुकीपूर्वी टोल टॅक्स वसुली व्यवस्थेत मोठा बदल करण्याच्या तयारीत आहे. सरकार सर्व टोल बूथ काढून टाकू शकतं आणि उपग्रह आधारित टोल संकलन सिस्टीम सुरू करू शकतं. सॅटेलाइट टोल सिस्टीम सुरू झाल्यामुळं सर्वसामान्यांना कुठंतरी नक्कीच फायदा होणार आहे. वाहन चालकांना कुठेही थांबण्याची गरज भासणार नाही. यासोबतच वाहनांच्या नंबर प्लेटचे फोटो प्रवेश करताना आणि बाहेर पडताना टिपले जातील. नवीन सिस्टीम लागू झाल्यानंतर तुम्हाला महामार्गावरून कापलेल्या अंतरासाठीचेच पैसे द्यावे लागतील. मंडळी, आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच घुमत असेल की टोल प्लाझा हटवला तर फास्टॅगमधून पैसे कसे कापले जातील? तर सॅटेलाइट टोल सिस्टीम आल्यानंतर तुमच्या बँक खात्यातून टोलचे पैसे कापले जातील.
सॅटेलाइट बेस्ड टोल सिस्टीम लवकरच सुरू करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच राज्यसभेत दिली. आता ही टोल सिस्टीम आहे, सॅटेलाइट टोल सिस्टीम, ही नेमकं कसं काम करणार आहे? तर ग्लोबल नॅव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीमसाठी नोंदणी करणाऱ्या प्रत्येक वाहनाला ऑन बोर्ड युनिट म्हणजे OBU बसवावं लागेल आणि हे डिव्हाइस सॅटेलाइटशी लिंक असेल. OBU हे वाहन ट्रॅकिंग सिस्टीम सारखंच असेल आणि काही वाहनांसाठी, विशेषतः घातक रसायनं वाहून नेणाऱ्या वाहनांसाठी अनिवार्य केलं जाईल. हे OBU device वॉलेटशी लिंक केलं जाईल, ज्यामुळं टोलची रक्कम कापली जाईल. आता या नवीन टोल वसुलीबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.